नुकताच साजरा झाला आहे. याच दिवशी बौद्धांचा अतिशय पवित्र धम्मग्रंथ बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन पूर्ण केलेले आहे. तसेच या दिनानिमित्त वर्षवासाचा समारोह आज दिनांक 7/10/2025 रोजी करत आहोत. त्यानिमित्ताने अंजनाताई दिगंबर बेरजे यांच्याकडून आज खीरदान होत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचे वाचक व सहभागी महिला रत्नमाला कृष्णा खिलारे, वंदनाताई सोनकांबळे, कोमल कपिल पवार हे मुख्य ग्रंथवाचक होते व तसेच सहभागी महिलांमध्ये सुषमाताई वाघमारे, पद्मिनीताई सरोदे, दीपाली व स्वाती पवार यांचा पण सहभाग होता. कांबळेताईचा पण सहभाग होता.
कांबळेताईचं नाव काय हो?
आता पुढील कार्यक्रम हा सत्कार समारोहाचा होईल.
उषाताई कांबळे. उषाताई कांबळे, भारताबाई पंडित, स्वाती पवार, दीपाली पवार, सुषमा वाघमारे, सोनकांबळे, वंदना सोनकांबळे, आमच्या प्रमुख जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागच्या अध्यक्षा मॅडम आणि खिलारे मॅडम, मोरे मॅडम. मोरे मॅडम म्हणजे प्रमुख मोरे मॅडम जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागच्या, त्यांनी खूप मोठा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अशाच त्यांनी कार्यकर्ते आहेत, तर अशा छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना आहेत, कारण त्यांच्या संघाच्या अध्यक्ष आहेत. त्यांनी मला आज खरोखरच साथ दिली आणि माझ्या शब्दाचा मान राखून त्यांनी साहेब आणि मॅडम आल्याबद्दल त्यांचं पण मी मनापासून आभार मानते. सर्वदे मावशी, सुंदरबाई ज्ञानू शिंदे, प्रकाश ज्ञानू शिंदे हे सर्वजण माझ्या शब्दाला मान देऊन इथं मला सहकार्य केलं आणि माझ्या खिरीचा त्यांनी आनंद घ्यावा एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि मी माझ्यातर्फे ह्या ग्रंथ वाचन महिलाचा सत्कार करते आणि मी माझी खीरदान वाटप करते. सोनकांबळे मॅडम, खिलारेबाईचा सत्कार करावा. सोनकांबळेबाई, वंदनाबाई सोनकांबळे. उषाबाई कांबळे, सुंदरबाई ज्ञानू शिंदे यांचा सत्कार सोनकांबळे, आपले काय उषाताई सोनकांबळे, कांबळेबाई यांचा सत्कार सुंदरबाई शिंदे करते. सुंदरबाई ज्ञानू शिंदे. त्यांच्याकडे या.
इथं या मावशी, इथे इथे या.
असं खांदा त्याने याच्यात खांदा असं खांदा आडवं. हां.
उषाताई कांबळेचा सत्कार होत आहे.
सरोजा मावशी, पद्मिनबाई सरोजा.
पद्मिनबाई सर्वदे यांचा सत्कार वाघमारीताई करतील. सरोदे मावशीचा सत्कार होत आहे, टाळ्या वाजवूया.
आता आपण याचा करावं की दादा कुठं आहे?
ॲडव्होकेट दीपाली पवार ह्यांचा सत्कार वर्षा भेरजे करतील. वर्षा भेरजे, ॲडव्होकेट दीपाली पवार ह्यांचा सत्कार वर्षा भेरजे.
आपलं आल्यावर करत नाही, आपल्या हरे यायचे.
ॲडव्होकेट चा सत्कार होत आहे आणि टाळ्याने आपलं स्वागत करा. पंडितताईचा सत्कार अनुराधा करतील. पंडितताईचा सत्कार होत आहे तरी टाळ्याने स्वागत करा.
पवार.
सुमनताई थोरात यांचा सत्कार खिलारीताई करतील.
फुले या.
स्वाती पवार, दीक्षा पवार, स्वाती पवार आणि भगत मॅडम यांचं स्वागत करतील. स्वाती पवार, भगत मॅडमचं स्वागत.
भगत मोरे
मोरे मॅडम, भगत मोरे.
आली का नाही स्वाती? त्याला
भगत मोरे मॅडमचं स्वागत करत आहे.
स्वागत करा.
स्वाती पवार ह्यांचा सत्कार वर्षा भेरजे करतील.
ये हा. दीक्षा पवार.
दीक्षा पवार यांचा सत्कार अनुराधा पवार कांबळे करतील.
सगळ्याला पवारच म्हणून टाका. असं आमने सामने थांबा, आता थांबलं तसं इकडं थांब.
वाघमारेबाईचा सत्कार दीक्षा पवार करतील.
बेरजेताईचा सत्कार मी करतो. आपल्या हर आल्यावर आता सोनकांबळे करतो. करा करा.
अनुराधा कांबळेचा सत्कार
करा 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 उठाव.
सुषमा वाघमारे करतील. अनुराधा कांबळेचा सत्कार सुषमा वाघमारे.
बेरजेताईचा करा.
सुंदरबाई ज्ञानू शिंदे यांचा सत्कार दीपाली पवार करतील. सुंदरबाई ज्ञानू शिंदे.
यांचं समोर तुमचं अंजनाबाई, अंजनाबाई बेरजे यांचा सत्कार वंदना सोनकांबळे करते.
अंजनाताई बेरजे यांचा सत्कार वंदनाताई सोनकांबळे करतील.
बाहेर कोण आहे?